श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज 10 जून आहे आणि आज वटपौर्णिमा आहे. तर वटपौर्णिमेच्या माझ्या मैत्रिणींना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज मी वटपौर्णिमा स्पेशल काही खास नवीन हळदी कुंकू उखाणे घेऊन आलेली आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच उखाण्यांचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कुंकवाचा साज असाच कायम राहू द्या, कुंकवाचा साज असाच कायम राहू द्या, टिंबटिंब रावांना डोळे भरून सात जन्म पाहू द्या. वडाला घालते फेरे सात आणि देवाला करते नवस, वडाला घालते फेरे सात आणि देवाला करते नवस, टिंबटिंब रावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. वटपौर्णिमा आहे सुवासिनींसाठी मोठा सण, वटपौर्णिमा आहे सुवासिनींसाठी मोठा सण, टिंबटिंब रावांनी जिंकले पहिल्या भेटीतच माझे मन. सण आहे आज वटपौर्णिमेचा, सण आहे आज वटपौर्णिमेचा, टिंबटिंब रावांसोबत असाच संसार राहू दे सुखाचा.